वासुदेवाच्या मंगल गजरात प्रचाराची सुरुवात. सारिका माने यांच्या अनोख्या उपक्रमानं शिरोळमध्ये उत्साहाचा माहोल. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका माने यांनी आपल्या प्रचाराला अत्यंत अनोख्या आणि आकर्षक शैलीत सुरुवात केली. पहाटेच्या शांत वातावरणात सकाळच्या पारी हरिणाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला या मंगल घोषणेसह वासुदेवाला सोबत घेऊन त्यांनी नागरिकांच्या घरी भेटी देत प्रचाराचा श्रीगणेश केला. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे संपूर्ण शहराचं वाता उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. पारंपरिक वासुदेव संस्कृतीनं ओतप्रोत असा हा प्रचार पाहून नागरिकांना जुन्या सांस्कृतिक परंपरांची आठवण झाली. विशेष म्हणजे महिलांनी तर मोठ्या संख्येनं त्यांच्या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सारिका माने म्हणाल्या, शिरोळ शहरात प्रेम, परंपरा आणि संस्कृती यांची जपणूक करत विकासाचा मार्ग प्रशस्त करणं हे आमचं ध्येय आहे. नागरिकांपर्यंत घराघरातून जाऊन संवाद साधणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं आणि त्यावर ठोस उपाययोजना करणे हे आमचं प्राधान्य आहे. ताराराणी आघाडीचे अनेक कार्यकर्ते, महिला आघाडीच्या सदस्य आणि तरुण मोठ्या संख्येनं त्यांच्या मागे होते. या उपक्रमातून शहरातील मतदारांना विकासासोबत सांस्कृतिक बांधिलकी जपणारं नेतृत्व मिळत असल्याचा संदेश त्यांनी दिला. नुकत्याच सुरू झालेल्या या सकाळच्या प्रचार मोहिमेला मोठा प्रतिसाद मिळत असून रस्त्यावर, अंगणात आणि चौकात लोक जमून त्यांच्या भेटीचा आनंद घेत असल्याचं दिसतंय. शिरोळमध्ये हृदय जिंकणारी प्रचारशैली चांगलीच गाजते. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत सारिका माने यांच्या प्रचाराला नवा उत्साह आणि वेग मिळाल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे.